बघा, दसादशे तेरा टक्के दराने दोन हजार दोनशे रुपये मुद्दलाची तीन हजार सहाशे तीस रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील सर? मित्रांनो, या राशीमधून ही मुद्दल प्रथमतः वजा करा. रास आहे तीन हजार सहाशे तीस रुपये, दोन हजार दोनशे रुपये ही मुद्दल आहे. ही वजाबाकी करा, इथं शून्य तीन चार एक अर्थात चौदाशे तीस हे काय असणार व्याज. ओके, इथं व्यवहारामध्ये दर दर्शवला, दर आहे तेरा टक्के. आपल्याला काळ काढायचा, इथं प्रश्नचिन्ह. ओके, आणि मुद्दल दोन हजार दोनशे. ह्या काही बाबी. आता लक्ष द्या, सरळ व्याजाचं सूत्र इथं लिहा. सरळ व्याज काढण्यासाठीचं सूत्र म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. या वजाबाकीतून एक हजार चारशे तीस हे जे उत्तर मिळालं, अर्थात रास वजा मुद्दल म्हणजे काय तर व्याज. हे सूत्र काही पक्के पाठ करून ठेवा. रास वजा मुद्दल बराबर व्याज. हे व्याज आहे चौदाशे तीस व्याजाच्या ठिकाणी, मुद्दल दोन हजार दोनशे, दर व्याजाचा तेरा टक्के आणि काळ विचारला, क हे अक्षर असं इथं छेदस्थानी शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, चौदाशे तीस बराबर इथं बावीस तेरा आणि क गुणिला स्वरूपात मांडा. मित्रांनो, चौदाशे तीस कडे येताना हे दोन पद भागीला मांडावे लागतात का, तर ते क सोबत गुणिला आहेत आणि संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. ओके, आता चौदा तीस आणि बावीस या दोन पदाला संक्षिप्त रूप देऊ. अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा, उरले तीन, झाले तेहतीस, अकरा त्रि तेहतीस हे शून्य. आता परत हा भाग देऊ, पासष्ट न जातो आणि तेरा पाचही पासष्ट, उत्तर काय आलं पाच बराबर क, क म्हणजे काळ प्रश्नामध्ये दर्शवलेला. दसादशे तेरा टक्के दराने दोन हजार दोनशे रुपये मुद्दलाची तीन हजार सहाशे तीस रुपये रास होण्यासाठी मित्रांनो पाच वर्षे एवढा कालावधी लागेल. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.